आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. तब्बल सहा वर्षाच्या संघर्षाला अखेर आले यश. साकूरच्या संतोष गडगे याची पुणे पोलीस दलात निवड. आईचा मेसचा व्यवसाय, त्यात संतोषचा हातभार आणि त्यातून काढली त्यानं यशाची वाट. आईची मेहनत आणि मुलाच्या सहा वर्षाच्या संघर्षमय प्रवासाची कहाणी बघा D S news twenty फोरवर. आयुष्यात एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं तर यश हमखास मिळतं. मग समोर कितीही संकटे, अडथळे, अडीअडचणी असो, त्यातच जर करिअरसाठी एखादा निर्णय घेतला आणि त्यात अपयश आलं तर खचून न जाता जिद्द, चिकाटी आणि धाडसानं सामोरं गेलं तर विजय हा नक्कीच होतो. असंच एक जिवंत उदाहरण आहे ते अहमदनगरमधील संगमनेर तालुक्यातील साकूरच्या जांबूत येथील संतोष गंगाधर गडगे या युवकाचं. तब्बल सहा वर्षाच्या संघर्षानंतर संतोष गडगे याची पोलीस भरतीमध्ये निवड झाली आणि अखेर पोलीस बनण्याचं स्वप्न साकार केलंय. मात्र सहा वर्षाच्या संघर्षाच्या कालावधीत प्रचंड अडीअडचणी संतोषवर कशा आल्या, त्याच्या या संघर्षाच्या प्रवासावर आपण एक नजर टाकूया. संतोषनं दोन हजार अठरा साली पोलीस भरतीसाठी तयारी सुरू केली होती. त्याच्या पुढील वर्षातच कोरोना आला, तरीही त्यानं कोरोनामध्ये देखील पोलीस भरतीची तयारी सुरूच ठेवली. कोरोनामुळे दोन हजार एकोणवीसची पोलीस भरती दोन वर्षानंतर दोन हजार एकवीसला झाली. पिंपरी चिंचवड येथे झालेल्या भरतीमध्ये एक मार्कावरून तो फेल गेला. प्रचंड मेहनत करूनही संतोषने न खचता न डगमगता पुन्हा एकदा दोन हजार बावीसला मुंबई पोलीस भरतीमध्ये उतरला. तेथेही तो एक मार्काने फेल झाला. परंतु हारतोय तो संतोष कसला, आता पोलीस भरतीत सिलेक्ट व्हायचंच असा निश्चय संतोषनं केला आणि पुणे पोलीस भरतीत उतरला. मात्र संतोष या भरतीमध्ये पात्र ठरला आणि तब्बल सहा वर्षाच्या संघर्षानंतर महाराष्ट्र पोलीस बनण्याचं स्वप्न त्यानं साकार करून दाखवलं. विशेषतः पोलीस भरतीमध्ये दोन वेळा एक मार्काने निवड रद्द होऊनही अखेर संतोषने हे करून दाखवलंय. दरम्यान लहानपणीच वडिलांचं छत्र हरपलं. आईसह दोन बहिणींची जबाबदारी संतोषवर होती. प्रचंड मेहनत करून वेळ पडलीच तर दुसऱ्याच्या शेतात मोलमजुरी करून मायमाऊली आशा गडगे यांनी तीनही मुलांना चांगलं शिक्षण दिलं.
मुलींचं शिक्षण पूर्ण केलं आणि मोठ्या कष्टाने पै पै साठवून आई आणि या भावाने बहिणींची लग्न थाटामाटात लावून दिली. त्यानंतर संतोष आणि त्याच्या आईनं मेसचा व्यवसाय करत संतोषचे पोलीस होण्याचे प्रयत्नांसाठी धडपड सुरू केली. आई जेवण बनवायची आणि संतोष हे डबे विविध शाळा कॉलेजच्या तसेच अकॅडमीच्या मुलांना देऊन यायचा. हा रोजचा दिनक्रम त्याचा ठरलेला असायचा. मात्र यातूनही त्याने कामाची कुठलीही लाज न बाळगता त्या मुलांच्या बरोबरीने अभ्यास केला आणि अखेर सहा वर्षाच्या संघर्षानंतर पुणे येथे पोलीसपदी त्याची निवड झाली आहे. संतोषने यासाठी आळेफाटा येथील सह्याद्री अकॅडमी येथून प्रशिक्षण घेतलं होतं. त्याचाही चांगलाच फायदा संतोषला झाला आणि संतोषच्या संघर्षमय प्रवासाला आणि त्याच्या आईच्या धडपडीला संतोषच्या यशानं या मेहनतीला पूर्णविराम मिळाला. त्यामुळे संतोषच्या जिद्द, चिकाटी, संघर्षमयी प्रवासाला आणि त्या माय माऊलीच्या अपार मेहनतीला डी एस न्यूज ट्वेंटी फोरचा सलाम. डी एस न्यूज ट्वेंटी फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.